हॅलो हाय मंडळी, कसे आहेत तुम्ही सगळे? हे बघा छोट्याशा पिना, तुम्हाला वाटत असं नाही काय दाखवती. ह्या पिना आपण नाही का ब्लाऊजसाठी यूज करतो, दिसायला बघा ना किती सुंदर दिसतात, पण ते काम पण तशाच सुंदर करतात. कारण मला ह्या पिना शिव होतच नाही, कारण मी पूर्ण ब्लाऊज ह्या पिनाच्या साहाय्याने शिवते आणि ती माझी पद्धत तुम्हाला दाखवायची म्हणून ह्या पिना मी दाखवल्यात. ह्या पिना मी बऱ्याच ठिकाणी यूज करते. हेअरस्टाईलमध्ये आपण मेकअप ज्यावेळेस करतो ना हेअरस्टाईल वगैरे, त्याच्यात पण मी यूज करते. आणि ब्लाऊजमध्ये कटिंगच्या वेळेस, शिवण्याच्या वेळेस कशा पद्धतीने यूज करते आणि तुम्हाला हे खरंच खूप कामाला पडेल म्हणून मी दाखवायला हा व्हिडिओ. हा शेवटपर्यंत नक्की व्हिडिओ बघा. नवीन माझ्या चॅनलवर असेल तर सब करा, लाईक करा, कमेंट करा आणि तुमचे काय डाऊट्स असेल ते इनबॉक्समध्ये कमेंट करून सांगा, मी त्याचं प्रश्नाचे उत्तर दे देईलच. कारण माझी पद्धत किती सोपी ते तुम्हाला विशेष म्हणजे दाखवायचं आहे. हे बघा असे ज्यावेळेस आपण कटिंग ब्लाऊज करतो ना, पूर्ण मी टाचण्या फॅब्रिकला लावून व्यवस्थित कटिंग करून घेते, जेणेकरून हलत नाही. आणि हे बघा कटोरीचा पार्ट आहे, ह्याला कुठंच मी शिवलंय का, कुठंच स्टिच केलेलं नाही, डायरेक्ट एक पिन लावली, तुमच्या देखतच आता दाखवते. मेजरमेंट घेतलं, डायरेक्ट शिवून दाखवते आता. बघा ह्या अशा पद्धतीने किती इझी आणि सोपी पद्धत आहे. प्रत्येकाची टेक्निक पद्धत वेगवेगळी असती. माझी पद्धत तुम्हाला शिवण्याची दाखवायची की मी कशा पद्धतीने शिवते म्हणून हा व्हिडिओ बनवला आहे. तुम्हाला खरंच आवडला तर कमेंट करा, लाईक करा, कारण ही पद्धत मला खरंच खूप आवडती. कारण प्रत्येकाचं वेगवेगळं शिवण्याचं असतं का, कुणी कुणी अगोदर पूर्ण भाग शिवून घेतो, पण मी तसं कधीच करत नाही. हे बघा फक्त एक पिनावर शिवते आहे का. आणि ही पद्धत मला खूप सोपी वाटती. आपण जिथं अर्धा तास लागन ब्लाऊजला तिथं फक्त हे पंधरा वीस मिनिटात ब्लाऊज रेडी होतं शिवून माझं. ह्या अशा पद्धतीने शिवल्यावर. आणि तुम्हाला वाटत असेल की कसं हे सगळं सटकतं किंवा वेगवेगळं पार्ट होतात, नाही काहीच होत नाही. हे बघा तुमच्या समोरच मी शिवले, त्याला प्रॉपर बघा कसली फिनिशिंग आहे. फक्त तुम्ही काळजीपूर्वक काय करायचं, व्यवस्थित तुम्ही बिगनर जर असाल तर एक एक दोन पिन अजून व्यवस्थित लावून घ्या आणि शिवायचा प्रयत्न म्हणजे बघा तुम्हाला कसं जमतं की नाही. पण माझी पद्धत अशी म्हणून मला आवडती, म्हणून मला तुमच्याशी शेअर करावं वाटली. कारण वेळ सगळ्यात महत्त्वाचा असतो. आपल्या वेळ वाचवणं आपल्या हातात असतं की कसं एकदम जास्त ब्लाऊज आल्यावर कशा पद्धतीने शिवले पाहिजे आणि किती फास्ट वेगाने शिवले पाहिजे. त्याच्यामुळे मी हे दाखवायले तुम्हाला ही पद्धत. आता हे बघा बॅकचं पूर्ण करून घेतलं, हा मटका गळा आहे. आता हे मटका गळा पण मी तसंच करणार आहे, मी कॅनव्हास वगैरे टाकत नाही. हां एखाद्या वेळेस अशी डिझाईन असली तर तिथं कॅनव्हास पण यूज करावा लागतो. पण हे बघा आता मी तिन्ही चारही ठिकाणी पण पिन लावली आणि व्यवस्थित असं प्रॉपर शिवून घेणार आहेत, अर्धा अर्धा इंच सोडून.
कारण अर्धे इंच कशामुळे सोडले ते तुम्हाला त्याचं दाखवते, कशामुळे आपण सोडले व्यवस्थित, त्याचं काय रिझन आहे सोडण्याचं. आपल्याकडं कसं असतं, कधी कधी बायका ब्लाऊजला एवढी शिलाई पण देत नाही, त्यावेळेस ही पद्धत खरंच खूप चांगली की कॅनव्हास वगैरे न वापरता पण आपण असा गळा यूज करू शकतो कटिंग करून. हे नोचिंग दिलेत ना त्याच्यासाठी आपण थोडंसं जास्त अंतर सोडून शिवले मी. हे नोचिंग दिलं ना हा फास्ट पलटी होतो गळा आणि एकदम प्रॉपर फिनिशिंगमध्ये दिसतो. कधी पण गळा तुम्ही केला ना तर त्यावेळेस कट द्यायचे कैचीने, त्यावेळेस कट दिले ना तर हा पटकन फोल्ड म्हणजे उलटी सोयीचा गळा होतो आणि एकदम प्रॉपर हा बघा असा फिनिशिंगमध्ये दिस दिसतो. हाताने थोडंसं तुम्ही व्यवस्थित करून घ्या. मी तर ह्याला दाब शिलाई वगैरे काहीच मारत नाही, पण तुम्ही नवीन असाल तर तुम्ही ह्याला अशी टिप मारून घ्या. मी दाखवायला मी डायरेक्ट लेस लावते, पण तुम्हाला दाखवण्यासाठी हे बघा अगोदर मी टिप मारून कशी व्यवस्थित घेतली. मी तर डायरेक्ट ह्याच्यावर लेस लावते, ती पण दाखवते कशा पद्धतीने लेस लावते मी, कारण ही खरंच खूप सोपी पद्धत आहे माझी. हे बघा आता हे झाले, टिप मारली आपण, त्याच्यानंतर <clears throat> दाब शिलाईची पण टिप मारून, तर हे बघा अशा पद्धतीने टिप मारून घेतली मी आणि तुम्ही पण अशीच मारून घ्या. त्याच्यानंतर हे बघा लेस, मी टिप मारतच नाही पण तुम्हाला दाखवण्यासाठी मी मारून घेतली. आणि लेस बघा अशी तुम्हाला जशी लेस हवी तशी, जसं ब्लाऊज असेल तसं क साडीचा कलर असेल तशी लेस लावू शकताय. माझी मी गोल्डनच लावते, जसं तुम्हाला सूट होईल किंवा ब्लाऊजला फॅब्रिकला तशी तुम्ही लेस तुमच्या पद्धतीने लावू शकताय. ही खूप सोपी पद्धत आहे, बघा तुम्ही करून तुम्हाला आवडली तर. मी सगळे ब्लाऊज अशाच प्रकारे शिवते, म्हणून मी हा व्हिडिओ स्पेशली बनवला की मी माझ्या पद्धत कशी शिवण्याची, की जेणेकरून मी काहीच डबल कपड्याला डबल शिलाई कधीच मारत नाही, डायरेक्ट अशाच पद्धतीने सगळे ब्लाऊज शिवते, म्हणून मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. आता हे नॉड पण बघा कशा पद्धतीने म्हणजे एकदम फास्ट होतं. मला हेच सांगण्याचा उद्देश आहे की हे अशा पद्धतीने माझं ब्लाऊज खूप फास्ट शिवलं जातं, म्हणून मी तुम्हाला दाखवले. आता हे बघा पूर्ण नॉड वगैरे असेच फोल्ड करते, लगेच लावून द्यायचं. खरंच तुम्हाला काय ह्या व्हिडिओ आवडला असेल किंवा मदतीसारखं खरंच वाटलं असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि मला नेक्स्ट व्हिडिओ पण सांगा की मी कशावर बनवून म्हणून, कारण तुम्हाला जेवढं सोप्या पद्धतीने मला सांगता येईल तेवढं मी सोप्या पद्धतीने दाखवल. कारण कधी कधी नाही का प्रत्येकाची टेक्निक पद्धत वेगळी असते, ती खरंच बघायला बरी वाटते किंवा जे काय असेल आपल्याला आवडत असेल ते खरंच कुणाकुण काय काय असतं शिकण्यासारखं.